प्रस्थापितांच्या गडात एका सर्वसामान्य कुटुंबातील युवकाचे आव्हान. म्हसवड नगरपालिकेच्या प्रभाग 7 मधून अतुल राऊत यांची उमेदवारी लक्षवेधी. नमस्कार, आपण पाहत आहात Krantipatra News. म्हसवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग 7 मधून यावेळी बरीच समीकरणे विस्कटताना व जुळताना दिसत आहेत. माजी उपनगराध्यक्ष युवराज सूर्यवंशी यांचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या या प्रभागात तसे आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व राहिलेले आहे. परंतु अजितदादा गटाचे तालुकाध्यक्ष सध्या भाजपच्या चिन्हावर याच प्रभागातून लढत आहेत. त्यांच्या विरोधात याच प्रभागात शिवसेना शिंदे गटाचे प्राध्यापक विश्वंभर बाबरसर हे देखील लढत असताना पारंपरिक राष्ट्रवादी काँग्रेसचे मतदार आता परिवर्तन घडवून सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या अतुल राऊत यांना संधी देणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. प्रभाग 7 ब मधून प्रस्थापित राजकीय नेत्यांसमोर अतुल राऊत यांनी आता आव्हान उभे केले असून मतदारांचा कल त्यांच्याकडे झुकताना दिसत आहे. मतदारांशी थेट संवाद व सर्वसामान्य कुटुंबातील आश्वासक चेहरा असल्याने त्याचा फायदा अतुल राऊत यांना या निवडणुकीत होण्याची चिन्हे दिसत आहेत. प्रभाग 7 अ मधून आरती गोंजारी व प्रभाग 7 ब मधून अतुल राऊत यांची उमेदवारी प्रस्थापितांना धक्का देणार का हा म्हसवडमध्ये सध्या चर्चेचा विषय आहे.
नमस्कार, मी अतुल अशोक राऊत, म्हसवड, कणगर गल्ली, दत्त चौक येथून प्रभाग क्रमांक 7 ब मधून आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या इलेक्शनच्या नगरसेवक या पदासाठी उभा असून माझ्या पक्षाचं घड्याळ या चिन्हावर उभा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून आणि माझ्याबरोबर आरती रोहित गोंजारी या पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून घड्याळ या चिन्हावरती उभा आहेत. तरी आम्ही आमच्या प्रभागात बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर आमच्या एक गोष्ट लक्षात आली की आतापर्यंत आपल्या ज्या वार्डात ज्या अडचणी होत्या, ज्या काही समस्या होत्या, त्या समस्यांवरती कधीच काय कुठलं निराकरण झालं नाही किंवा काय हे झालं नाही. प्रत्येक वेळेस प्रत्येकाची समस्या तीच राहिलेली आहे. दर 5 वर्षाला तीच समस्या, परत आल्यानंतर पण तीच समस्या. तर ते आता फिरताना लक्षात आलं माझ्या. तर मी या समस्या सगळ्या सोडवण्यासाठी स्वतः उभा आहे आणि त्या सगळ्या समस्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन आणि आमच्या पाठीशी पूर्ण आमच्या पक्षाची ताकद 100% राहणार आहे. आणि आम्ही आमच्या नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा अजितराव राजेमाने यांच्या सुनबाई भुवनेश्वर राजेमाने यांचं सुद्धा आपल्या गावाच्या विकासासाठी भरपूर योगदान राहणार आहे. आणि त्या सर्वांचं आणि आपल्या सर्व जनतेचं, आपल्या जनतेकडून आम्हाला पूर्ण इतका चांगला प्रतिसाद मिळत आहे, याबद्दल मी सर्व जनतेचा आभार मानतो.
क्रांतीपत्र न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन देशमुखसह मी संपादक जावेद खान मोलानी. धन्यवाद.